हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आहे 20 जून, वार आहे शुक्रवार आणि आपलं चाललं आहे बघा प्लॅन्टचं काम. आफ्टर मला वाटतं वटपौर्णिमेनंतर मी आज ब्लॉग शूट केला आहे, कारण माझा जरा हेल्थ इश्यू होता. vairl इन्फेक्शनमुळं सर्दी, ताप, खोकला असं बरंचच काही काही चालू होतं. त्यामुळं मला काही व्हिडिओ शूट करायची इच्छाच नव्हती. मला माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळतच असेल की मी आजारपणातून उठल्यागत उठले असतंच जस्टच. आणि आज जरा फ्रेश वाटतंय म्हणून प्लॅन्टवरचं काम म्हणलं चला बघूया, रुटीन पण शेअर करता येईल तुमच्याबरोबर. मी प्लॅन्टवर आलेच नाही किती दिवस झालं, खूप दिवस झालं, कारण खूप म्हणजे खूप मी आजारी होते त्यामुळं. आणि चाललंय बघा आता पनीरसाठीचं प्रिपरेशन चाललंय. पनीर आपलं म्हणजे बनवून घ्यायचं चाललंय, पनीर फाडायचं चाललंय आणि ऑर्डरसाठीचं पण दही आपल्याला सेट करायचं आहे आणि दही कपसाठीचं पण दही आहे. आज बरीचशीच कामं आहेत. आजचं रुटीन मी आजपासून रुटीन शेअर करण्याचा मी प्रयत्न करेन तुमच्याबरोबर, माझं daily routine. आणि वटपौर्णिमेनंतर मी आजारी पडलेले, तेव्हापासून मी आजारीच होते. आता चालले बघा आता आजपासून काम आणि डबल माझं काम इकडचं प्लॅन्टचं चालू झालं आहे. जरा बरं वाटायला लागले त्यामुळे मी प्लॅन्टवरती आले आज. चला बघत राहा माझा आजचा ब्लॉग. इकडं पनीर बनवायचं चाललंय आज. शॉपिंगचं आणि हॉटेल लाईनचं सगळं पनीर आपलं संपलंय, त्यामुळं पनीर पण बनवून घ्यायचं आहे, दही कप पण संपले, दही कप पण बनवून घ्यायचं. आता हे पनीर मी बनवून घेणार आहे. आणि मशीनचा आवाज माझ्या पाठीमागे येत असेल. मशीनला दूध आहे आपला अजून ह्याच्यासाठी ऑर्डरसाठीचं. बटरस्कॉच श्रीखंडची ऑर्डर आहे आपल्याला 26 तारखेची. आज 20 तारीख आहे. बनवून आपण स्टोअर करायला पाहिजे, कारण कुलिंग पण झालं पाहिजे आपलं ते सगळं. चाललंय आज बघूया दिवस किती वेळ लागतो कामाला आणि कसं कसं वाटतंय, तब्येत कशी कशी साथ देते बघूया आज. हे ऑर्डरसाठीच बटरस्कॉचचं श्रीखंड आहे आपल्याला, यासाठीच आपलं हे दूध गरम करून दही सेट करायसाठीचं दूध गरम करायचं चाललंय. आणि दही कपसाठीचं पण दूध आपण साईडला काढले गरम करून. इकडं दही कपसाठीचं दूध आपण काढून घेतले. दही कप आपण नाही सेट केले, हे सगळं पनीर वगैरे बनवून झाल्यानंतर दही कप सेट करायचे. जेवढा जमेल तेवढा मी आज तुम्हाला माझ्याबरोबर मी शेअर करेनच आजचा माझा दिवसाचा रुटीन कसा आहे ते. इथून पुढे शेअर करण्याचा प्रयत्न करेनच. बघत राहा पुढं आजचा ब्लॉग. हाय, हॅलो, नमस्ते. मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. रात्रीचे वाजले 6:15 आणि आपल्याला बटरस्कॉच श्रीखंडची ऑर्डर आहे 20 तारखेची. त्याचं प्रिपरेशन करून ठेवलं आहे आपलं. दाखवते तुम्हाला एक मिनटं मी. आणि चाललंय बघा आता बटरस्कॉच श्रीखंड बनवायचं. त्यासाठी सगळं प्रिपरेशन करून आपण ठेवलं आहे. साखर विरघळण्यासाठी सगळं करून ठेवलं आहे प्रिपरेशन. बटरस्कॉच श्रीखंड आपल्याला 50 किलो आहे. चाललंय त्याचं दाखवते तुम्हाला कसं बनलं आहे ते. बघत राहा माझा पुढं ब्लॉग. संध्याकाळचे 6:15 वाजलेत आत्ता.
मी बटरस्कॉच श्रीखंडसाठीचं प्रिपरेशन करून ठेवलं आहे सगळं. आणि आता इथलं थोडंसं क्लिनिंग करायचं आहे, ते क्लिनिंगचं काम मी करून घेणार आहे. बरं, दाखवेनच तुम्हाला मी कसं बनलं आहे, फायनल लुक दाखवेल त्याचा कसा बनतोय ते. पक्का सेट केलेली आपली कपडे क्लिनिंग करून झालेत बघा. आता मी सगळी धुवून मशीनला काढले वॉशिंग मशीनमधून. आणि आता चालू आहे बघा हे करायचं, वाळवत टाकायची. आणि तिकडं अजून आपलं साखर मुरलेली नाही त्याच्यात, चालल्या साखर मुरवत ठेवली आपली आणि पाणी चालू आहे बघा. फायनली आपलं बटरस्कॉच श्रीखंड बनवून तयार आहे. आता ही बल्कमध्ये पॅकिंग करून आपण स्टोरेजला टाकायचं कुलिंगसाठी. 26 तारखेची आपली ऑर्डर आहे 50 किलोची. बनलं आहे बघा असं टेक्स्चर बघा किती स्मूथ आहे आणि ग्लेझिंग कसं आलं ते. रात्रीचे 8:30 वाजलेत आणि प्लॅन्टवरचं सगळं आवरून आपलं बटरस्कॉच श्रीखंडची सगळं हे करून आपण नंतर इकडं घरी आल्यानंतर आता एवढा वेळ झाला आहे स्वयंपाकाला. पावभाजीचा बेत चालला आहे संध्याकाळचाच आता. आणि पावभाजीसाठी खूप सारा कांदा घेतला आहे बघा मी. आता तेल पण गरम झाले, तेलामध्ये आता टाकून घेणार आहे आणि दाखवते आता पुढे मी माझी पावभाजीची रेसिपी पण मी शेअर करेन तुमच्याबरोबर. बघा माझी कशी वाटते पावभाजीची रेसिपी, साधी सिंपल आहे आपली. दाखवते तुम्हाला मी कशी आहे माझी पावभाजीची रेसिपी. पावभाजीसाठी हा भरपूर सारा चॉप करून मी कांदा घेतला आहे, मिक्सरला बारीक नाही केला मी. आता याच्यातच मी याची पेस्ट बनवणार आहे तेलामध्ये. कांदे 4 कांदे घेतलेत मोठे मोठे आणि 2 टोमॅटो घेतले. टोमॅटो पण मी हे करून ठेवले, चॉपरला चॉप करून ठेवले. कांदा आता भाजल्यानंतर मग मी त्याच्यात चॉप केलेला आपला टोमॅटो टाकून घेणार आहे. मीठ टाकणार आहे. कांदा मीठ टाकल्यानंतर कांदा फास्ट भाजतो म्हणून थोडंसं मीठ टाकून घेते. कुकरमध्ये मी हा टोमॅटो 2 आहेत मिडियम साईजचे, 2 टोमॅटो मी स्मॅश करून घेतले, त्याच्यात चॉप करून घेतलेत. आणि भाज्या सगळ्या मी कुकरला उकडून घेतलेत. पद्धतीनं आज घरात जेवढं साहित्य आहे तेवढ्याच ह्याच्यात मी पावभाजी बनवणार आहे. बटाटा आणि फ्लॉवर आहे आणि मॅपको ग्रीन पीस मी थोडेसे आहे ते वरूनच टाकणार आहे. ग्रीन पीस काय उकडत नाही टाकले तर चालतातच. असं याचं प्रिपरेशन करून घेतले सगळं. इकडं हा कांदा भाजत टाकला आहे.
हा कुठला कुठला कोल्हापुरी दरबार पावभाजी मसाला आत्ता माझ्याकडे अवेलेबल होता, तो मी त्याच्यात टाकून घेतला आहे. आणि असं झालं आहे बघा आपले हे कांदा टोमॅटोचं बनवलेलं ग्रेव्ही. आता ह्याच्यात मी तिखट टाकून घेणार आहे आणि मग भाज्या टाकणार आहे त्याच्यात. तोपर्यंत मी कांदा, लसूण, परत टोमॅटो, कांदा चॉप केलेला, टोमॅटो चॉप केलेला, लसूण आणि अद्रक मी ठेचून घेतलेलं आणि तिखट टाकले, पावभाजी मसाला टाकला. असं तेल सुटेपर्यंत मी सगळे हे फ्राय करून घेतले. आणि आता ह्याच्यात मी आपलं पावभाजीच्या भाज्या टाकणार आहे. ह्याच्यात भाज्या सगळ्या ॲड करून घेतल्यात ग्रेव्हीमध्ये आणि हे असं स्टेक्चर बनलं आहे बघा पावभाजीचं माझं. आता टेस्ट कशी लागते बघूया. जरा स्मॅश करायच्यात अजून, जरा स्मॅशर नाही आहे ह्याच्यात माझ्याकडं, त्यामुळे मी हाताने असं चमच्याने स्मॅश करणार आहे भाज्या. लावून भाजत टाकलेत मस्त एकदम खमंग असं पाव भाजून घेतो आणि मग आता पावभाजी खाणार आहे मी. तूप लावलं आहे मी, बटर नाही म्हणून. आणि कट केला तर मधनं पावाचं तुकडं व्हायला लागलेत म्हणून कट केलेलं नाही मी, असं डायरेक्टच भाजलेत सगळे. रात्रीचे 9:15 वाजलेत आणि आपली फायनली पावभाजी बनवून तयार आहे. अशी पावभाजी माझी बनल्या. आणि आता आम्ही आणि यश आम्ही दोघंजण बसलो आहे जेवायला. यशचे पप्पा गेले जेवायला, त्यामुळे आम्ही दोघंच पावभाजी खाणार आहे, ताव मारणार आहे. हे सगळेजण पावभाजी खायला. आणि आजचा माझा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नवीन कोण असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना.